हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण आलेलो आहोत D mart मध्ये आणि D mart मध्ये एक खूप छान अशी एक ऑफर लागलेली आहे, ती म्हणजे डिनर सेटवरती. Make your own dinner set. म्हणजे जसं आपल्या घरी डिनर सेट असतोच, पण त्याच्यामध्ये काहीतरी मिसिंग असतं, काहीतरी तुटलेलं असतं, बाऊल तुटलेलं असतं, प्लेट तुटलेली असतं. ते काचेचे जे सेट्स असतात त्याला हे थोडंसं टेन्शन असतेच. तर मग इथे आपण आपला सेट स्वतः बनवू शकतो असं इकडे सर्व मिळतंय. बाउल्स आहेत, मोठे बाउल्स आहेत, मोठ्या प्लेट्स आहेत, छोट्या प्लेट्स आहेत. तर आपल्याला जर म्हणजे सेटमध्ये तर 6 पीसेसचा सेट येतो, पण आपल्याला जर आपल्या घरामध्ये जर जास्त माणसं असतील तर आपण आपल्याप्रमाणे 8-10 प्लेट बाउलचा सेट स्वतः सिलेक्ट करून बनवू शकतो. किंवा जर आपल्याकडे एखादा बाउल तुटलेला वगैरे असेल किंवा फुटलेला असेल तर आपण तो मॅचिंगमध्ये आपण त्याप्रमाणे इथून सेट परचेस करू शकतो. चला तर मग बघूया काय काय डिझाईन्स आणि पॅटर्न्स आहेत ती. आणि जर तुम्हाला काचेचं नको आहे तर इथे मेलेमाईनचे पण खूप स्नॅक्सचे प्लेट आणि बाउल्स आहेत, तो पण तुम्ही सेट बनवून स्वतः घेऊ शकता. अगदी काचेसारखेच डिझाईन्स आणि पॅटर्न्स ह्याचे असतात, त्यामुळे कोणाला कळत पण नाही की हे काचेचं नाही आहे म्हणून असं. तर ते पण खूप सुंदर तुम्ही तुमच्यासाठी सेट बनवून घेऊ शकता, 10चा, 12चा, 8चा. तर कोणाला गिफ्टिंगसाठी पण देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. मेलेमाईनमध्ये इथे तुम्हाला डिनर सेट पण आहेत, प्लस ट्रे आहे, सर्विंग प्लेट्स आहेत, हे पण खूप छान छान ऑप्शन्स आहेत. 79ला 3 आहेत, 39 हे सगळं प्लास्टिकचं आहे ॲक्च्युली. असे पण छान आहेत. 99ला सॉस चटणीसाठी, स्नॅक्ससाठी. हे पण बाउल्स आहेत, 45ला एक आहे टी बाउल. छोटंसं ट्रे किंवा सर्विंग प्लेट आहे. लीफवाली 39ला, अशा प्लेट्स आहेत प्लास्टिकच्या 39ला. असे बाउल्स आहेत 25ला. छोटे ट्रे आहेत 29ला. मस्त ट्रे आहे 79चा. छोटा पण ट्रे आहे 79ला. असे छोटे बाउल्स आणि इथे पण आहे 59ला. फक्त 29ला. ट्रेमध्ये खूप छान छान ऑप्शन्स आहेत. प्लस प्लेटमध्ये पण आहेत 89ला.
वेगळी काय व्हरायटी पाहिजे असेल 79. केळीच्या लीफवाले पाहिजे असेल तर 49ला. छोटे मोठे पण आहेत याच्यामध्ये, मोठे पण आहेत हे बघा ग्रीनमध्ये. अशा प्रकारे D mart मध्ये जाऊन तुम्हाला जे पाहिजे, जसा सेट पाहिजे तसं तुम्ही तुमची शॉपिंग करून आपला सेट बनवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much. Shri Swami Samarth. Bye bye.